शेतकरी गारपीटग्रस्त केवळ आश्वासनांनीच झाले त्रस्त. ई पीक नोंदणीच्या अनेक भानगडी, शेतकरी त्रस्त. हमी भाव केंद्रावर धान्याची विक्री करण्यासाठी सातबारा ई पीक नोंदणी होणे आवश्यक आहे. मात्र महसूल विभागाने ई पीक नोंदणीचा नवीन व्हर्जन आणला आहे. त्यात अनेक तांत्रिक चुका असल्याने ई पीक नोंदणी करताना शेतकऱ्यांना अनेक अडचणींना सामना करावा लागत आहे. दुष्काळात तेरावा महिना, रासायनिक खतांच्या किमतीत पुन्हा होत आहे वाढ. सततच्या दुष्काळामुळे आधीच शेतकरी राजा त्रस्त असून यातच आता रासायनिक खतांच्या किमतीत प्रचंड वाढ दिसत आहे. मिश्र खते, सुपर फॉस्फेट, पोटॅश यांच्या भावात खूप मोठ्या प्रमाणात वाढ झालेली दिसून येत आहे. पीक कर्जमुक्तीसाठी दिला पंधरा दिवसांचा अल्टिमेटम. राज्य शासनाने दोन हजार सतरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान कर्जमुक्ती योजना जाहीर केली आहे. या योजनेपासून वंचित असलेल्या शेतकऱ्यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठामध्ये याचिका सादर केली. चना खरेदी करताना नोंदणी पंचवीस जूनपर्यंत राहणार आहे. केंद्र शासनाने निश्चित केलेल्या आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीसमध्ये अठ्ठावीस मार्चपासून चना खरेदी करता शेतकरी नोंदणी सुरू झाली आहे. ही खरेदी पंचवीस जून दोन हजार चोवीसपर्यंत सुरू राहणार असून जिल्ह्यात पाच केंद्रावर चना खरेदी करण्यात येत आहे.